नमस्कार, काजल्स रेसिपीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जेवणाच्या ताटाची शोभा वाढवते ते म्हणजे लोणचं. आपल्या इकडे लोणच्याचे खूप सारे प्रकार बनवले जातात आणि आपल्या सगळ्यांनाच लोणचं खायला खूप आवडतं. थंडीमध्ये पातळ सालीचे रसरशीत लिंबू छान मिळतात, म्हणूनच आज आपण मस्त तिखट आंबट असं मिक्स मिरची लिंबूचं लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं अगदी वर्षभर टिकतं जर तुम्ही बनवताना थोडीशी काळजी घेतली ना तर. सगळे पदार्थ व्यवस्थित कोरडे करून वापरले आणि जी कोणती तुम्ही भांडी वापरणार आहात ना तीसुद्धा अजिबात ओली न वापरता कोरडी करून वापरली ना तुमचं लोणचं अगदी वर्षभर टिकतं, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. आपला हातसुद्धा ओला नसला पाहिजे, अजिबात पाण्याचा हात लागणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा तिखट मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि त्याचसोबत इथे मी 6 लिंबू घेतलेले आहेत. लिंबू घेताना ते छान असे पातळ सालीचे बघून घ्यायचे आहेत आणि मोठे मोठे लिंबू इथे मी घेतलेले आहेत. मिरच्या आणि लिंबू आपल्याला स्वच्छ धुवून कापडाने पुसून फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाण्याचा अंश राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ते व्यवस्थित कोरडे झाले पाहिजेत. इथे मी मिरचीची देठं काढणार नाही, मी अशाच मिरच्या वापरणार आहे. जर तुम्हाला मिरचीचे देठं काढायचे असेल ना तर ती स्वच्छ धुवून सुकल्यानंतरच त्याचे देठं काढायचे आहेत, नाहीतर त्याच्या आतमध्ये पाणी जातं आणि लोणचं खराब होऊन जातं. त्यामुळे देठं काढताना ती सुकल्यानंतरच त्याचे देठं काढून घ्या. इथे आता आपल्याला लिंबू आणि मिरची कट करून घ्यायची आहे. लिंबू कट करत असताना त्याच्यामधल्या बिया आपल्याला अजिबात घ्यायच्या नाहीत. इथे मी एका लिंबाच्या 16 फोडी अशा करून घेतलेल्या आहेत. लिंब थोडी मोठी आहेत ना यासाठी. आणि मिरची कट करत असताना अशी तिरकस कट करून घ्यायची, सरळ उभी कट करायची नाही, म्हणजे आतमध्ये छान असा मसाला जातो. आणि जर तुम्हाला अख्खी मिरची हवी असेल ना तर अख्खी मिरचीही तुम्ही ठेवू शकता, फक्त मधून एक कट द्यायचा आहे म्हणजे मसाला आतमध्ये छान असा जातो. इथे आता आपण मिरची आणि लिंबू सगळं एकत्र करून घेऊयात. आणि एक लिंबू मी साईडला ठेवला होता, त्याचा रस काढून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे लोणचं छान असं रसरशीत होतं. जर तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातला तरीही चालेल. व्यवस्थित लिंबाचा रस पिळून घेऊयात आणि कुठेही बी राहणार नाही लिंबूची याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. आणि आता हे आपण साईडला ठेवून देऊयात. आणि आता आपण लोणच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेऊयात. गॅसवरती मी ते कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झालेली आहे. याच्यामध्ये घालणार आहोत 2 टेबलस्पून बडीशेप.
2 मोठे चमचे आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. अर्धा टेबलस्पून मेथीदाणे घ्यायचे आहेत, जास्ती घ्यायचे नाही. 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत आणि जर तुमच्याकडे अख्खे धणे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही ते 1 टेबलस्पून घेऊ शकता. माझ्याकडे नाहीत त्यामुळे मी ते स्किप केलेले आहे. त्याच्याऐवजी मी त्याची पावडर वापरणार आहे. हे आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहे, जास्ती भाजायचे नाही. याच्यामध्ये जर ओलावापणा असेल ना तर तो गेला पाहिजे, यासाठी आपण हे भाजून घेत आहे. इथे आता हे भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आता आपण हे काढून घेऊयात. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत 1 टेबलस्पून लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. इथे मी तिखट मिरची घेतलेली आहे त्यामुळे 1 टेबलस्पूनच तिखट वापरलेला आहे. 1 टेबलस्पून धने पावडर, 1 छोटा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि 2 मोठे चमचे म्हणजेच 2 टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जास्ती बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. हे मिक्सरला फिरवून घेऊयात आणि साईडला ठेवून देऊयात. इथे मी आता परत एकदा गॅसवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तेलाला हलका हलका धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता तेल गरम झालेलं आहे, हलका हलका धूर यायला लागलेला आहे. गॅस बंद करूयात आणि हे तेल आता आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं इथे आता तेल कोमट झालेलं आहे. याच्यामध्ये आता 3 टेबलस्पून आपल्याला मोहरीची डाळ घालून घ्यायची आहे. हलकं कोमट असतानाच याच्यामध्ये घालायचं आहे, जास्त गरम असताना नाही घालायचं, म्हणजे ही थोडीशी अशी मऊ पडते आणि अशी कचकच लागत नाही, त्यासाठी आपल्याला ही कोमट तेलामध्ये घालायची आहे आणि कडवटपणाही राहत नाही. हे आपल्याला असंच 2 मिनटं हलवत राहायचं आहे चमच्याने. छान अशी मऊ पडली पाहिजे ही डाळ. आणि याच्यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे हा मसाला जो आपण बनवलेला आहे तो, आणि हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि हे तेल पूर्णपणे थंड झालं पाहिजे, अजिबात कोमट किंवा गरम ठेवायचं नाही. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे लोणच्यामध्ये घालायचं आहे. जर तुम्ही हे गरमागरम घातलं ना तर त्या लिंबाच्या फोडी अशा शिजल्यासारख्या होतात आणि लोणचं आपलं लवकर खराब होतं. त्यामुळे आता हे आपण थंड करायला ठेवून देऊयात. फॅनखाली ठेवा किंवा असंच ठेवलं तरीही चालेल. इथे आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे, अजिबात कोमट किंवा गरम नाही. आता आपण हा याच्यामध्ये घालून घेऊयात. हे मी मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. थोडंसं व्यवस्थित मिक्स करता यावं यासाठी लिंबू आणि मिरची मी या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता हा सगळा मसाला काढून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
लोणचं बनवत असताना आपण जी कोणती भांडी वापरू ना, जे कोणतं साहित्य वापरू ना, ते व्यवस्थित कोरडं असलं पाहिजे. त्याला कोणत्याही प्रकारचा पाण्याचा हात किंवा काही लागलेलं नसावं किंवा आपले हातही कोरडे असले पाहिजेत. म्हणजे आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. इथे तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. अजून हे थोडा दिवस मुरलं गेलं पाहिजे, एक 7 ते 8 दिवस हे मुरलं गेलं पाहिजे, नंतर आपण हे खाऊ शकतो. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे लगेचच भरणीमध्ये भरायचं नाही, हे आपल्याला असंच या भांड्यामध्ये एक दिवस ठेवून द्यायचं आहे. वरून एक सुती कपडा बांधायचा आहे आणि पूर्ण एक दिवस आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे लोणच्याला छान असा खार सुटला जातो आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला छान असं हे काचेच्या भरणीमध्ये ठेवून द्यायचं आहे एक 7 ते 8 दिवस मुरण्यासाठी. काचेची भरणी आतून अजिबात ओली नसली पाहिजे, ती व्यवस्थित उन्हामध्ये वाळवून घेतलेली पाहिजे. म्हणजे आपलं लोणचं छान असं जास्त दिवस टिकतं, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. मस्त असं आपलं लिंबू मिरचीचं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तुम्ही हे लिंबू मिरचीचं लोणचं नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. हे लिंबू मिरचीचं लोणचं तुम्ही चपातीसोबत, पराठ्यांसोबत किंवा नुसत्या भातासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागतं, एकदा नक्की करून पहा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.